हडपसर माळवाडी परिसरातील अमरधाम स्मशानभूमीची पुणे महापालिका प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे दुरवस्था झाली आहे. परिणामी अंत्यविधीसाठी येणाऱ्या नागरिकांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागत आहे. तेथील समस्या तातडीनं दूर कराव्यात अशी मागणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पुणे शहर शिवसेना प्रमुख समीर तुपे यांनी केली आहे. पुणे शहरातील ही सर्वात मोठी स्मशानभूमी असल्यामुळं दररोज शेकडो नागरिकांना यावे लागतं. पुणे महापालिका आणि स्थानिक प्रतिनिधींच्या दुर्लक्षामुळे तिथे नागरिकांना त्रास सहन करावा लागतो. स्थानिक प्रतिनिधी आपल्या परिसरातील नागरी समस्यांकडे दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता त्यांना त्यांची जागा दाखवणार असं उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पुणे शहर शिवसेना शहराध्यक्ष समीर तुपे यांनी म्हटलंय.
आतमध्ये जर पाहिलं तर सगळं वरून पाणी त्या ठिकाणी पन्हाळे लावले, ते पन्हाळे तुटलेले आहेत. म्हणजे आयुष्यात माणसाला जिवंत असताना सुद्धा ज्या सुखसुविधा हे प्रशासन देऊ शकत नाही, हे लोकप्रतिनिधी देऊ शकत नाही, कमीत कमी त्यांच्या जाण्याच्या वेळेला तरी, अंत्यविधीच्या वेळेला तरी ह्या सगळ्या त्यांना चांगल्या सुविधा मिळाव्यात. आज आपण बघितलं स्मशानभूमीमध्ये न सोडला तर एक थेंब पाणी येत नाही. हीच परिस्थिती माळवाडीच्या आणि आजूबाजूच्या सगळ्या परिसरामध्ये. इथं लोक त्यांना यावर्षी घरी बसवल्याशिवाय राहणार नाही, कारण प्रचंड या लोकांच्या मनामध्ये त्या ठिकाणी आमदारांच्या बद्दलची नाराजगी आहे. आणि जसं आपल्याला या भागामध्ये काम करणारा माणूस पाहिजे, बिनकामाचा आमदार आता नको आहे आम्हाला, पण ती सुद्धा देण्याची त्या ठिकाणी इथं व्यवस्था नाही. एवढी दयनीय दुर्दैवी अवस्था आहे. आणि खरं खरं तर म्हणजे अलादीनचा दिवा घेऊन सुद्धा हडपसरला विकास दिसणार नाही अशी परिस्थिती या ठिकाणी उपलब्ध निर्माण झाली. जे आत्ताचे आमदार आहेत ते पंधरा वर्ष झाले या ठिकाणी नगरसेवक म्हणून होते आणि त्यांच्या पंधरा वर्षाच्या कारकिर्दीत काय काम झालं हा एक संशोधनाचा भाग आहे. आजही ते विद्यमान आमदार आहेत, पाचही वर्ष ते त्या ठिकाणी महाविकास आघाडीमध्ये सत्तेत होते, महायुतीतही ते सत्तेत आहेत. आता प्रशासनाने याची सगळी दखल घेऊन जर या भागाचा, ह्या स्मशानभूमीचा जर समजा उद्या इथं लक्ष दिलं नाही किंवा ह्या सुविधा या ठिकाणी पुरवल्या नाही तर शिवसेना स्टाईलनी त्यांना नक्कीच धडा शिकवला जाईल.